दुसरी तिकडे आहेत. आमचा बोर्ड खाली टाकते काय भाऊ बी नाही म्हणून मुद्दाम चालू आहे सगळं. माहिती आहे सगळ्यांनी विचार कर पाहायचं. गावाला आणि बोर्ड उभा कर, उभा कर, चल. पुढे टाकलेला व्हिडिओ आहे ना, यांना दाखवतो मी काय करायचं ते. रस्त्यावर टाकता बाळासाहेबांचा फोटो, व्हिडिओ काढायचा ना, काढून घ्या सगळेजण.
पाय धुवून गेले.
तयार आहे माझी ते मॅडम पाय देऊन जाते, ते बी बघतो आता. लाव चल. तुडवा तुडवा अजून मॅडम, बाळासाहेबांचा फोटो तुडवा, अपमान करा.
तुम्ही बघितलं असेल,
चांगली गोष्ट आहे मॅडम. हे आडवं पालथं ठेवताय ना मातीत, ते तुम्ही जाणून बुजून करताय. मोबाईल घेते सगळ्या पक्षाचे पदाधिकारी द्यायला लागतील. पुन्हा मोबाईल द्या ना आमचा, आम्हाला व्हिडिओ काढायचा अधिकार नाही. आम्हाला व्हिडिओ काढायचा, मग तुम्ही का बरं काढत होता? आम्ही सगळ्याचाच व्हिडिओ, सगळ्याचे जप्त करता का या पत्रकारांचे? काढा. हा? मग तुम्ही का बरं, तुम्ही माझा डिजिटल काय काढता? तुम्हाला गुन्हा दाखल करायचा अधिकार आहे. तुम्ही का महापालिकेचे कामगार आहे का? महापालिकेचं काम करा. महापालिकेचं अतिक्रमणाचं काम त्यांनी करू दे ना, तुम्ही का करता? हा काढायचं नाही. किती जणांचे जप्त करता इथले? दाखल करा म्हणालो. तुम्हाला अधिकार आहे का बोर्ड उतरवायचा? तुम्ही ज्यावेळेस सीएम साहेब नाही मॅडम, तुम्ही चुकताय. आज काय व्हायचं उद्या तुम्हाला अडकवायचं आहे ना, अडकवा एकदा बघूच एकदा आमच्या पक्षाच्या विरोधात तुम्ही किती येते. करा ते सीएम ते कार्यक्रम सगळं रद्द करून टाकू, बंद करा सगळं. ते झाले ते माळी साहेबाचे माहीत आहे मला, त्यांनी फोन उचलेलात ना, ठीक आहे, रद्द करू कार्यक्रम. मला आमच्या पक्षाला येऊ द्यायचं नाही, बंद करू कार्यक्रम, रद्द सगळं.
कुठपर्यंत आले ते सांगा.
जाऊ दे. काय व्हिडिओ काढा मॅडम, मी दाखल करा म्हणालो माझ्यावर. मला तुम्हाला जेलमध्ये घाला घाला, चला चला, तयारी आहे माझ्यावर.
कुठपर्यंत आले सांगा.
बोला. पोलीस प्रशासनाचा आम्ही आज निषेध करतोय. सन्मान्य मुख्यमंत्री साहेब आणि तानाजी सावंत साहेब यांच्यापर्यंत ही माहिती दिलेली आहे. आपल्या पोलीस प्रशासनातील अधिकारी हे राष्ट्रवादी पक्षाशी लागेबांधे असल्यामुळं जर वेळेस जाणून बुजून आपल्या पक्षातील लोकांना, ते कारण बोर्डचा असो किंवा एखाद्या कार्यक्रमाची परवानगीचा असो, जाणून बुजून हे लोक त्रास देतात. इथं असलेले माळी हे राष्ट्रवादीच्या परिवारातून आलेले आहेत आणि दुसरे जे कडूकर मॅडम आहेत हे पण त्यांना लागेबांधे असल्यामुळे ही लोक जाणून बुजून आम्हाला त्रास देतो, याचा आम्ही निषेध करतोय. आज रोजी जे काय होईल, आम्ही सांगत होतो की आमचं जर चुकलं असेल आमच्यावर गुन्हा दाखल करा, पण तुमचं काम हे बोर्ड उतरवण्याचा नाही आहे, ती महापालिकेचं काम आहे. तुम्ही बोर्ड उतरवता ही कुणाच्या सांगण्यावरून उतरवता? राष्ट्रवादी ज्यावेळेस त्यांच्या पक्षाचे त्यांच्या संबंधातल्या लोकांचे बोर्ड असले की हे कानाडोळा करतात, जाणून बुजून चाललेलं आहे.
काय घडले आता इथे?
तानाजी सावंत साहेब येत असताना आपण रस्त्याला कसलाही अडथळा न होताना आपण बोर्ड लावलेला आहे स्वागताचा, आणि स्वागताचा बोर्ड लावण्यासाठी तशी परवानगी पण आपण मागितलेली आहे. मात्र जाणून बुजून हे परवानगी देत नाहीत आणि जाणून बुजून त्रास दिला जातो.
काय त्रास काय दिला?
बोर्ड काढून टाकलेले आहेत आणि रस्त्यावर टाकले त्यांनी. हा आमच्या बाळासाहेबांचा, आमच्या आनंदराव दिघे साहेबांचा आणि आमच्या मुख्यमंत्र्यांचा अपमान केलेला आहे, यांचा निषेध आहे.
मोबाईलचं काय?
मोबाईल आमच्या कार्यकर्त्यांनी, त्यांनी जर पोलीस बोर्ड काढायचं काम हे पोलिसांचं नाही. कायदा काय सांगतो, तुम्ही गुन्हे दाखल करा. ते न करता यांनी बोर्ड स्वतः उतरवायला लागलेत, जसे काही मंडपवाले कामगार असल्यासारखं. त्यांचा व्हिडिओ काढत असताना माझ्या कार्यकर्त्यांचा त्यांनी मोबाईल काढून घेतलेला आहे.